इथे काही आपल्याकडे शिवसैनिक आहेत आपल्यासोबत, त्यांना देखील विचारूयात आपण नेमकी त्यांची काय काय सांगाल. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आहेत ते मंचावरून कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत, नेमकं काय बोलणार आहेत अशी तुम्हाला अपेक्षा आहे?
साहेब जे पण बोलतील ते विचारांचं सोनं लुटण्यासाठी ते शिवसैनिक आलेलं असतो. ते काय बोलतील काय नाही याचा विचार करत नाही आम्ही. ते नक्कीच बोलतील आणि सर्व विरोधकांची तर ते हे करून शिवसैनिकांना नवीन प्रेरणा प्रत्येक मेळाव्यातून मिळत असते. ते विचारांचं सोनं दरवर्षी शिवतीर्थ एक मैदान एक विचार एक नेता असं जे बाळासाहेबांपासून सुरू आहे ते आज तागायत सुरू आहे. आणि आम्ही प्रत्येक वर्षी ऊन पाऊस काही काही कुठलीही परिस्थितीत आम्ही इथे येतो. असेच बरे असंख्य शिवसैनिक महाराष्ट्राच्या विविध भागातून इथे येतात आणि विचारांचं सोनं लुटतात.
नक्कीच आज कदाचित शिवसेना आणि मनसे हे एकत्र येण्याची शक्यता आहे असं अनेक ठिकाणी चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं की त्यांनी एकत्र येतील का आणि का तुम्हाला तुमचं मत काय आहे की नेमकं त्यांनी एकत्र यावं की नाही, एक शिवसैनिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
शिवसैनिक म्हणून नक्कीच ठाकरे आहेत, ते दोन्ही ठाकरे एकत्र आले पाहिजेत. जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच सर्व शिवसैनिकांच्या आणि या महाराष्ट्राचं भलं करण्यासाठी दोन ठाकरे एकत्र आलेच पाहिजेत आणि ही गरज आहे. मुंबई महाराष्ट्रासाठी नक्कीच गरज आहे.
हा, आता सध्या शिवसैनिक आणि मनसे जे जर एकत्र आले तर येणाऱ्या संयुक्त स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात याचा काही बदल, याचा काही परिणाम दिसेल का, काय वाटतं?
निश्चित निश्चित या महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड गेल्या 60 वर्षापासून यांचे वडील, आजोबा, पंजोबा यांनी मराठी माणसासाठी आणि या महाराष्ट्रासाठी रक्त सांडलेलं आहे. 108 हुतात्म्यांनी बलिदान केलंय, म्हणून ठाकरे परिवारच पाहिजे. हे भारतीय जनता पार्टी नतद्रष्ट आणि दुष्ट प्रवृत्तीचं सरकार फक्त जातीवाद करून सत्ता आणि पैसा, पैसा आणि सत्ता, महाराष्ट्राच्या विरोधात, मराठीच्या विरोधात, शेतकऱ्यांच्या विरोधात. आमच्या उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना प्रत्येक शेतकऱ्याला सांगितलं होतं 1 लाख ते 2 लाख रुपये कर्जमाफी केली, पण ह्या नतद्रष्ट सरकारने 15 दिवस झाले माझा शेतकरी आज रडतोय, जेवायला नाही, खायला नाही, आणि या नतद्रष्ट सरकारने शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची मदत केली नाही. आणि या मुंबई महानगरपालिकेमध्ये या भारतीय जनता पार्टीने स्वप्न सुद्धा बघू नाही. इथं ठाकरे म्हणजे ठाकरेच. मुंबई आमच्या साहेबांची, अरे मुंबई आमच्या साहेबांची, उद्धव साहेब, राज साहेब आगे बढ़ो. आणि हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा गुजराती लोकांचा महाराष्ट्र नाही. अहो या देशाचे पंतप्रधान 36 इंचीची छाती स्वतःला समजणारे का नाही आले? 15 दिवस झाले माझ्या शेतकऱ्यांचे आसू पुसायला का मदत केली नाही? हा देश काही फक्त गुजरातचे पंतप्रधान नाही, या देशाचे पंतप्रधान आहात. जेव्हा तुम्ही पंतप्रधान होतात पूर्ण देशाचे पंतप्रधान होतात. पण हा जो जातीवाद जो चालू आहे, हे हिंदू आणि मुस्लिमच्या नावाने मतं मागायची, लोकांमध्ये फूट पाडायची, जातीवाद करायचा आणि सत्ता भोगायची. पण हे नतद्रष्ट सरकार एक दिवशी उतरल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्रामधूनच सुरुवात करू आम्ही.
नक्कीच नक्कीच.
यस.
तुम्हाला काय वाटतं की जर शिवसेना आणि मनसे याच्या आधीच जर एकत्र आले असते तर आता जे चित्र पाहायला मिळतं त्यापेक्षा चित्र वेगळं असतं?
कसं असतं राजकारण आहे. सध्या ठाकरे परिवारामध्ये कशी फूट पाडायची, ठाकरे परिवारावर कसे आरोप करायचे, तुम्ही बघा हे काल परवा असेल किंवा गेल्या 2-3 महिने झाले असेल, फक्त यांना विरोधी पक्षामध्ये उद्धव साहेबच दिसतात, त्यांच्याबद्दलच काही काही अपशब्द वाईट असे खालच्या स्तरावर असे वाक्यरचना वापरतात. ही भाजपची संस्कृती आहे का? ही भाजपचे नीतिमूल्य आहे का? हिंदू हिंदू बनवणारे या मुंबईने संपूर्ण देशामध्ये सगळ्यात पहिले घोषणा केली असेल ती बाळासाहेब ठाकरेंनी, गर्व से कहो हम हिंदू आहे. अयोध्यामध्ये राम जन्मभूमी मंदिर जे काय जेव्हा निर्माण झालं, जो त्रास झाला, तेव्हा पहिले सगळ्यात बाळासाहेब ठाकरेंनी जबाबदारी घेतली. माझ्या शिवसैनिकांनी मस्जिद पाडली, त्याचा मला अभिमान आहे. तेव्हा भाजपवाले कुठे गेले होते? तेव्हा बिळात लपून बसले होते. यांनी हिंदुत्व शिकवायचं का आम्हाला?
नक्कीच. आता सध्या आज आहे बरोबर आजच्याच दिवशी शिवसेनेच्या शिंदे गटाचाही गोरेगावमध्ये आता मेळावा होतोय. या फुटीमुळे कुठेतरी शिवसैनिक विभागला गेला आणि त्यामुळे त्याचं नुकसान झालं का?
अजिबात नाही. हे जे चाललंय हे भारतीय जनता पार्टीचं गद्दार गटाचं जे राजकारण चालू आहे, फक्त महाराष्ट्रामध्ये ठाकरे नको, हे ठाकरे ब्रँड आहे, ठाकरे बाप आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान, आन बान शान बाळासाहेब ठाकरे म्हणजे राज साहेब, उद्धव साहेब हे आमचे दैवत आहे. आम्ही ठाकरे परिवार महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र राज आणि उद्धव साहेबांच्या बरोबर आहे. यांना यांची जागा दाखवतील. बघा, मुंबई महानगरपालिकेमध्ये हजारो कोटी ठेवी होत्या, या नतद्रष्टांनी काढल्या, खाऊन गेले, भ्रष्टाचार केला. अरे पाप कुठं पेडणार आहे तुम्ही?
आणखी काही आहे तर तुम्हाला काय वाटतं की शिवसेना आणि मनसे एकत्र येणं हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीतून किती महत्वाचं आहे?
अत्यंत महत्त्वाचं आहे. गेले अनेक वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रातील जनता या ठिकाणी दोन्ही ठाकरे परिवाराकडे लक्ष ठेवून होती आणि आज स्वप्नातलं जे सत्य आहे ते आज हे सत्यात उतरलं आहे. दोन्ही ठाकरे बंधू आज एकत्र आल्यामुळे नक्कीच या महाराष्ट्रामध्ये चांगलं परिवर्तन, एक चांगली नवी नांदी घडणार आहे. म्हणून हे दोघे एकत्र आल्यानंतर सगळ्या विरोधकांची जी काही पायाखालची वाळू आहे ती अत्यंत या ठिकाणी घसरली आहे. म्हणून आज सगळे हातबल झाले आहे. म्हणून सगळे तुटून आज सगळे ठाकरे परिवारावर या ठिकाणी आरोप करण्याच्या फैरी झाडू लागलेल्या आहेत. आपण बघितलं असेल, रोज उठून रोज उठून फक्त ठाकरे आणि ठाकरे यांचाच विरोध, फक्त विरोधात त्यांना बोलण्याचा दुसरा कोणता पर्याय या ठिकाणी विरोधकांना उरला नाही. आणि सर्व शिवसैनिक मनसैनिक या ठिकाणी सक्षम होतील आणि उद्या हा चांगला इतिहास या ठिकाणी ऐतिहासिक निर्णय या संपूर्ण महाराष्ट्रात घडेल निवडणुकीच्या माध्यमातून असं मला वाटतं.
तर आता तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे शिवसैनिक जे आहेत ते या ठिकाणी घोषणा करतायत आणि त्याचबरोबर ते या ठिकाणी शिवसेना आणि मनसे एकत्र येण्याची अपेक्षा देखील करतायत आणि त्यामुळे शिवसैनिकांचा जो उत्साह आहे त्यांचा येणाऱ्या आगामी निवडणुकांना घेऊन त्यांचे जे विचार आहेत ते देखील त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. त्यामुळे नक्की या ठिकाणी संबोधित करत उद्धव ठाकरे नेमकं काय बोलणार आहेत याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि शिवसैनिकांचं देखील लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे ह्याच्यावरच पुढचं भवितव्य जे आहे स्थानीय स्वराज्य संस्थांच्या शिवसेना आणि मनसेचं, विशेषतः शिवसेनेचं भविष्य जे आहे ते या स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं ते आज ठरणार आहे असंही म्हणायला काही असंही म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. या ठिकाणी काही महिला देखील आहेत, हातात मशाल घेऊन आलेल्या आहेत, भर पावसात मशाल घेऊन या ठिकाणी आलेला आहेत आणि शिवसेनेच्या घोषणा या ठिकाणी देत आहेत. आपण त्यांनाही विचारूया नेमकं काय त्यांचं मत आहे. काय सांगाल तुम्ही आजच्या या दिवसात शिवसेनेचा आणि एक राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एकत्र येणार का, काय वाटतं तुम्हाला?
आज आमचा आनंदाचा क्षण आहे. आमचं जे साहेब निर्णय घेतील तो सगळ्यांना, आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या शिवसैनिकांना मान्य आहे.
मात्र एक शिवसैनिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, त्यांनी एकत्र यावं की नाही यावं?
जो साहेब दोन्ही भाऊ एकत्र आले तर एकदा आनंद आणि सोनं आज डबल लुटू आम्ही.
नक्कीच. आणि त्याच्यामुळे येणाऱ्या स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये याचा काही फायदा होईल का असं तुम्हाला वाटतं?
हो, दोघांनाही निश्चित होईल, दोघांनाही निश्चित होणार, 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 होणार.
नक्कीच. तुम्ही काय सांगाल? तर अशा प्रकारे कार्यकर्त्यांचा उत्साह वगैरे या सगळ्या गोष्टी पाहता खरंच येणाऱ्या स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शिवसेना आणि मनसे जर एकत्र आली तर त्यांचं बळ वाढेल का? तर या ठिकाणी या शिवसैनिकांचं तरी मत आहे की त्या दोघांनी देखील एकत्र यावं आणि त्यामुळे नक्कीच येणाऱ्या आगामी निवडणुकीत देखील याचा परिणाम पाहायला मिळणार आहे. आणि आता नेमकं उद्धव ठाकरे जे आहे ते या मंचावरून कार्यकर्त्यांना संबोधित करत नेमकं काय म्हणणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामॅन संतोषसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.